उमा रायकर राष्ट्रीय बातम्या देत आहेत. ठळक बातम्या. आगामी आर्थिक वर्षासाठी पन्नास लाख पासष्ट हजार कोटी रुपये खर्चाचा केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर. संरक्षण, ग्रामीण विकास, कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतूद. नवीन आयकर रचनेत बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त, करदरातही कपात. कर्करोगावरची औषधं, दुचाकी, पादत्राणं, कृत्रिम दागिने स्वस्त होणार. देशातल्या नागरिकांना विकासाचे भागीदार बनवण्याचा पाया घालणारा हा अर्थसंकल्प असल्याची प्रधानमंत्र्यांची प्रशस्ती, तर निराशा करणारा अर्थसंकल्प असल्याची विरोधकांची टीका. छत्तीसगडमध्ये संरक्षण दलाशी झालेल्या चकमकीत आठ माओवादी ठार. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत MUMBAI चा मेघालयावर एक डाव आणि चारशे छप्पन्न धावांनी विजय. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी पन्नास लाख पासष्ट हजार कोटी रुपयांचा खर्च प्रस्तावित असलेला अर्थसंकल्प आज लोकसभेत सादर केला. या माध्यमातून गेल्या पाच वर्षात सर्वांचा विकास करण्याचं सरकारचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यात गरीब, युवा, शेतकरी आणि महिलांना प्राधान्य दिलं जाणार आहे. आर्थिक वृद्धीला चालना, सर्वंकष विकास, खासगी क्षेत्राच्या गुंतवणुकीला प्रोत्साहन, सर्वसामान्यांच्या आकांक्षांना उभारी देणारा आणि मध्यम वर्गाला आणखी बळकट करणारा हा अर्थसंकल्प असल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. अर्थसंकल्प सादरीकरण सुरू झाल्यावर कुंभमेळ्यातल्या दुर्घटनेच्या मुद्द्यावरून विरोधकांनी काही काळ सभात्याग केला होता. अर्थसंकल्प मांडल्यानंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या अर्थसंकल्पातल्या प्रस्तावित खर्चापैकी चौतीस लाख वीस हजार कोटी रुपये कर महसुलातून मिळणार आहेत. या अर्थसंकल्पात चार पूर्णांक चार दशांश टक्के वित्तीय तूट अर्थमंत्र्यांनी प्रस्तावित केली आहे. चालू आर्थिक वर्षात हे प्रमाण चार पूर्णांक आठ दशांश टक्के राहण्याची अपेक्षा आहे. या अर्थसंकल्पात संरक्षण क्षेत्रासाठी चार लाख एक्क्याण्णव हजार कोटी, ग्रामीण विकासासाठी दोन लाख सहासष्ट हजार कोटी, कृषीसाठी एक लाख एकाहत्तर हजार कोटी, शिक्षणासाठी एक लाख अठ्ठावीस हजार कोटी आणि आरोग्य क्षेत्रासाठी अठ्ठ्याण्णव हजार कोटी रुपयांहून अधिक खर्चाची तरतूद आहे. समाज कल्याणासाठी साठ हजार बावन्न कोटी आणि विविध वैज्ञानिक विभागांसाठी पंचावन्न हजार कोटी रुपयांहून अधिक तरतूद अर्थसंकल्पात आहे. विमा क्षेत्रातली थेट परकीय गुंतवणुकीची मर्यादा आता चौऱ्याहत्तर टक्क्यांवरून शंभर टक्के केली आहे. देशभरातल्या शंभर आकांक्षित जिल्ह्यांमध्ये राज्यांच्या सहकार्याने प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना राबवणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. उत्पादन वाढ, शाश्वत शेती पद्धतीचा अवलंब, पंचायत आणि गटस्तरावर साठवणूक क्षमतावृद्धी, सिंचन सुविधा सुधारणं, दीर्घकालीन आणि अल्पकालीन कर्ज उपलब्ध करून देणं हे याचं उद्दिष्ट आहे. याचा लाभ दीड कोटींपेक्षा जास्त शेतकऱ्यांना होणार आहे.
ग्रामीण समृद्धी आणि लवचिकता कार्यक्रम राबवला जाणार असल्याचं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. याद्वारे कृषी क्षेत्रातल्या बेरोजगारांना कौशल्य आणि तंत्रज्ञान पुरवलं जाईल. तेलबियांसाठी सरकार राष्ट्रीय अभियान राबवणार आहे. तूर, उडीद, मसूर यांना केंद्रस्थानी ठेवून सहा वर्षांचा आत्मनिर्भर कार्यक्रम आखला जाईल. कापसाचं उत्पादन वाढवण्यासाठी विशेष कार्यक्रम आखला जाईल, असं सीतारामन यांनी सांगितलं. नोंदणीकृत शेतकऱ्यांकडून पुढील चार वर्षांसाठी तेलबियांची खरेदी नाफेड आणि एन सी सी एफकडून केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. पुढच्या आठवड्यात नवीन आयकर विधेयक आणण्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी आज केली. टॅक्स रिबेटच्या सोयीमुळे बारा लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असलेल्यांना नवीन कररचनेनुसार कुठलाही आयकर द्यावा लागणार नाही, अशी मध्यम वर्गासाठी खुशखबर त्यांनी आजच्या भाषणात दिली. नोकरदारांना पंचाहत्तर हजार रुपयांचं स्टँडर्ड डिडक्शन मिळत असल्यानं त्यांना पावणे तेरा लाख रुपयांच्या उत्पन्नावर काहीही आयकर द्यावा लागणार नाही. यामुळे एक कोटी करदाते करमुक्त होतील, अशी माहिती अर्थमंत्र्यांनी वार्ताहर परिषदेत दिली. नवीन कररचनेत असलेल्या करांच्या दरांमध्येही सुधारणा त्यांनी आज जाहीर केल्या. त्यानुसार आता चार लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असलेल्यांना कुठलाही कर द्यावा लागणार नाही. यापूर्वी ही मर्यादा तीन लाख रुपये होती. त्यापुढील उत्पन्नावर असलेल्या करांच्या दरांमध्येही त्यांनी मोठी सवलत दिली आहे. सध्या पंधरा लाखाच्या वर असलेल्या उत्पन्नांवर तीस टक्के दरानं कर द्यावा लागत होता. तो आता चोवीस लाखाच्या वर असलेल्या उत्पन्नांवर तीस टक्के दरानं कर द्यावा लागेल. ज्येष्ठ नागरिकांना व्याजातून मिळणाऱ्या एक लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर कुठलाही टीडीएस द्यावा लागणार नाही. यापूर्वी ही मर्यादा पन्नास हजार रुपये होती. याशिवाय टीडीएस आणि टीसीएससाठीही अर्थमंत्र्यांनी अनेक सुधारणा जाहीर केल्या. सुधारित आयकर विवरणपत्र भरण्याची मुदत आता दोन वर्षांवरून चार वर्षांपर्यंत केली आहे. याशिवाय क्रिप्टो चलनाच्या माध्यमातून असलेली मालमत्ताही जाहीर करावी लागणार आहे. अर्थमंत्र्यांनी आजच्या अर्थसंकल्पात कर्करोग, दुर्मिळ आजार आणि इतर गंभीर आजारांवरच्या छत्तीस औषधांना आयात शुल्कातून पूर्ण माफी दिली आहे. याशिवाय सहा जीवनरक्षक औषधांवरचं पाच टक्के सवलतीच्या दरातून आयात शुल्क द्यावं लागेल. याशिवाय सुरिमी, कॅमेरा तसंच हेडफोनचे सुटे भाग, पीसीबीचे भाग, मोबाईलचे सेन्सर, एलईडी आणि एलसीडीचे भाग, दुचाकी यांच्यावरही आयात शुल्कात सवलत दिल्यानं या वस्तू स्वस्त होतील. मार्बल, ग्रॅनाईट, पादत्राणं, पीव्हीसी बॅनर, सौर बॅटरी, लोह आणि स्टीलच्या काही वस्तू, स्मार्ट इलेक्ट्रिक मीटर, कृत्रिम दागिने, दुचाकी वाहनं यासारख्या वस्तूंच्या शुल्कातही कपात झाल्यानं या वस्तू स्वस्त होतील. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेचं प्रतिबिंब दिसतं, अशी प्रतिक्रिया प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय अर्थसंकल्पावर दिली. देशातले नागरिक विकासाचे भागीदार बनतील याचा पाया या अर्थसंकल्पानं घातला आहे. रोजगाराच्या प्रत्येक क्षेत्राला प्राथमिकता दिली गेली आहे, असं ते म्हणाले.
देश के नागरिक विकास के भागीदार कैसे बनेंगे, ये बजट इसकी एक बहुत मजबूत नींव रखता है. साथियों, इस बजट में रिफॉर्म की दिशा में महत्वपूर्ण कदम उठाए गए हैं.
या अर्थसंकल्पात शेतकरी, गरीब, मध्यमवर्गीयांपासून स्टार्टअप, नवोन्मेष आणि गुंतवणुकीपर्यंत सर्वांसाठी काहीतरी आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले. मध्यमवर्गीयांना दिलेल्या आयकर सवलतींचं नितीन गडकरी यांनी स्वागत केलं. संरक्षण मंत्रालयासाठी या अर्थसंकल्पात भरीव तरतूद केल्यानं प्रधानमंत्र्यांच्या मेक इन इंडिया उपक्रमात संरक्षण मंत्रालयाचा मोठा सहभाग मिळेल, तसंच सैन्यदलाच्या आधुनिकीकरणासाठी अधिक मदत मिळेल, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. या अर्थसंकल्पानं युवक आणि मध्यमवर्गीयांची निराशा केली आहे, असं CONGRESS चे खासदार शशी थरूर यांनी म्हटलंय. ते आज संसद भवनाच्या बाहेर वार्ताहरांशी बोलत होते. बेरोजगारी आणि इतर महत्त्वाच्या समस्यांचा या अर्थसंकल्पात उल्लेख नसल्याची टीका त्यांनी केली. या अर्थसंकल्पाद्वारे सरकार सामान्यांची दिशाभूल करत असल्याचं तृणमूल CONGRESS चे खासदार अभिषेक बॅनर्जी यांनी म्हटलं आहे. निवडणूक असलेल्या बिहार राज्यासाठी अनेक घोषणा आहेत, मात्र दक्षिणेतल्या राज्यांकडे पूर्ण दुर्लक्ष केल्याचं द्रमुकचे खासदार दयानिधी मारन यांनी म्हटलंय. अर्थसंकल्पात पंजाबकडे दुर्लक्ष केल्याची टीका अकाली दलाच्या खासदार हरसिमरत कौर बादल यांनी केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खासदार प्रियांका चतुर्वेदी यांनी मात्र आयकर सवलती दिल्याबद्दल अर्थसंकल्पाची प्रशंसा केली आहे. अनेक क्षेत्रांमधील सर्वसमावेशक विकासाला आणि दीर्घकालीन प्रगतीला चालना देणारा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया दुबईतल्या आघाडीच्या उद्योजकांनी दिली आहे. सर्वसामान्यांनीही या अर्थसंकल्पाचं स्वागत केलंय. या अर्थसंकल्पाबद्दल आकाशवाणीशी बोलताना MUMBAI तल्या गृहिणी वैशाली पवार यांनी आनंद व्यक्त केला.
मला केंद्रीय अर्थसंकल्पात महिला आणि लहान मुलांच्या दृष्टीनं सक्षम अंगणवाडी हा कार्यक्रम महत्त्वाचा वाटला. त्याचा अंगणवाडीतील आठ कोटी लहान मुलं आणि एक कोटी महिलांना लाभ मिळणार आहे. त्यामुळं अंगणवाडीतली लहान मुलं आणि महिला यांच्यासाठी सुदृढ आरोग्य, पौष्टिक आहार, जनजागृती यासाठी राबवले जाणारे कार्यक्रम अधिक प्रभावीपणे राबवले जातील.
छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यात आज संरक्षण दलाशी झालेल्या चकमकीत आठ माओवादी ठार झाले. या माओवाद्यांकडून मोठ्या प्रमाणावर शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. गंगलूर भागात माओवादी लपले असल्याची माहिती मिळताच जिल्हा राखीव दल, विशेष कृती दल, केंद्रीय राखीव पोलीस दल आणि कोब्रा बटालियनच्या संयुक्त दलानं ही मोहीम राबवली. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत MUMBAI त झालेल्या सामन्यात MUMBAI नं मेघालयावर एक डाव आणि चारशे छप्पन्न धावांनी विजय मिळवला. MUMBAI नं पहिल्या डावात मेघालयाचा संपूर्ण संघ शहाऐंशी धावात गारद केल्यानंतर सात बाद सहाशे एकाहत्तर धावांवर काल आपला पहिला डाव घोषित केला होता. मेघालयाचा दुसरा डाव आज एकशे एकोणतीस धावांवर आटपला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आगामी आर्थिक वर्षांसाठी पन्नास लाख पासष्ट हजार कोटी रुपये खर्चाचा केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर. संरक्षण, ग्रामीण विकास, कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतूद. नवीन आयकर रचनेत बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त, करदरातही कपात. कर्करोगावरची औषधं, दुचाकी, पादत्राणं, कृत्रिम दागिने स्वस्त होणार. देशातल्या नागरिकांना विकासाचे भागीदार बनवण्याचा पाया घालणारा हा अर्थसंकल्प असल्याची प्रधानमंत्र्यांची प्रशस्ती, तर निराशा करणारा अर्थसंकल्प असल्याची विरोधकांची टीका. छत्तीसगडमध्ये संरक्षण दलाशी झालेल्या चकमकीत आठ माओवादी ठार आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत MUMBAI चा मेघालयावर एक डाव आणि चारशे छप्पन्न धावांनी विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.